मराठा समाजाच्या जुन्या कुणबी नोंदीच्या आधारावर त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या निर्णयावर हरकती घेण्यासाठी तसेच ओबीसी समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद तालुकाध्यक्ष राजेंद्र जगजाप यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी समाज बांधवांनी सिन्नर तहसीलवर मोर्चा नेत हरकती दाखल करत महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाच्या निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव भगिनी उपस्थित होते. मराठा समाजाच्या जुन्या कुणबी नोंदीच्या आधारावर त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. महाराष्ट्र सरकारने राजपत्र आणि अध्यादेश जारी करत महाराष्ट्र आरक्षणासंदर्भात मोठा निर्णय दिला आहे. यामुळे कुणबी नोंदी सापडलेल्या मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दरम्यान सरकारने मराठ्यांना कुणबी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या जारी केलेल्या अध्यादेशावर 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती घेतल्या जातील. त्यानंतर 16 फेब्रुवारीनंतर जीआर लागू करण्याचं विचारात घेतलं जाईल, असं अध्यादेशात म्हटले आहे. सरकारने 26 जानेवारी 2024 रोजी जारी केलेल्या अध्यादेशात म्हटलं आहे की मराठा बांधवांची कुणबी नोंदी सापडल्या आहेत, त्या नोंदीच्या आधारावर त्यांच्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना या नोंदीच्या आधारे कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येतील. नवीन नियमांमुळे बाधा पोहोचत असलेल्या व्यक्तींची हरकत लक्षात घेऊन त्यानंतर 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती प्राप्त झाल्यानंतर त्यानंतर अध्यादेश विचारात घेण्यात येईल. या अध्यादेशासंबंधित कोणतीही व्यक्ती किंवा कोणत्याही हरकती प्राप्त झाल्यास त्याआधी 16 फेब्रुवारीपर्यंत आलेल्या हरकती सरकारकडून विचारात घेण्यात येतील. जुन्या नोंदीवरून कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या अध्यादेशाबाबत मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटले आहे की ही एक सूचना आहे ज्याचं रूपांतर नंतर होणार आहे. 16 फेब्रुवारीपर्यंत या राजपत्रावर हरकती मागवण्यात आल्या आहेत. जे वकील असतील त्यांनी या सर्वांचा अभ्यास करून त्यावर हरकती पाठवण्यासाठी ताबडतोब प्रयत्न करावेत. लाखोंच्या संख्येने सरकारकडे हरकती पाठवून द्याव्यात. ओबीसी समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा हरकती पाठवाव्यात. यामुळे सरकारला दुसरी बाजू लक्षात येईल. फक्त चर्चा करून काही होणार नाही, तुम्हाला त्यावर हरकती घ्याव्या लागतील, अशी विनंती छगन भुजबळ यांनी केली आहे. त्यामुळे सिन्नर तालुक्यातून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे तालुकाध्यक्ष राजेंद्र जगजाप यांच्या नेतृत्वाखाली गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सिन्नरचे तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांना निवेदन देऊन हरकती नोंदवण्यात आल्या. तसेच त्यावर आमदार माणिकराव कोकाटे यांच्या कार्यालयात देखील तशा प्रकारचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी समता परिषदेचे तालुकाध्यक्ष राजेंद्र जगजाप, विशाल चव्हाण, राजेंद्र भगत, डॉक्टर संदीप लोंढे, रवींद्र वेलजाळी, शिवाजी लोंढे, मेघा दराडे, सुनील अंकार, रवींद्र काकड, किरण कोथमिरे, हिरा लोंढे, चंद्रकांत माळी, हरिभाऊ लोंढे, भारत जेजूरकर, राणी वायचळे, आफरीन सय्यद, रेखा आव्हाड, ललिता जाधव, अलका पवार, कल्पना आहेर, सुनंदा बोरस्ते, लक्ष्मी पवार, शीतल पवार, छाया लोंढे, शोभा पवार, सुवर्ण लोखंडे, वृषाली जगताप, माया सुकेनकर, चंचल बोरस्ते, आशिष फुलसुंदर, दर्शन जेजूरकर, भाऊसाहेब जेजूरकर, संतोष पवार, राजेंद्र दराडे, किरण भाटजिरे, नारायण संत, दत्ता गोळेसर, हेमंत देवनपल्ली, किरण लोंढे आदींसह ओबीसी समाज बांधव व समता परिषद सदस्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या न्यूजसाठी यश धनगर.
आज <clears throat> भारतामध्ये साधारण 50-60 वर्षापूर्वी जी जनगणना झाली त्या जनगणनेनुसार ओबीसी समाजाची जी टक्केवारी आहे ती साधारण 54% होती. त्यानंतर जवळपास 50 वर्ष उलटून गेल्यानंतर जी मागणी आहे आपली की सर्व समाजाची जनगणना करा, त्यानुसार ती जनगणना झाली तर ओबीसी समाजाची जी संख्या आहे ती निश्चितपणे वाढलेली असेल. आत्ताच बिहार सरकारने जी जनगणना केली त्यानुसार तिथली ओबीसी समाजाची लोकसंख्या ही 60% पुढे गेलेली आहे आणि इतक्या मोठ्या समाजाला फक्त 27% आरक्षण आहे आणि त्या 27% आरक्षणामध्ये मुळातच आम्ही जवळजवळ 375 जाती आहेत आणि या 375 जातींना आज अद्यापर्यंतही पूर्णपणे याचा लाभ मिळाला नाही. अशा परिस्थितीमध्ये आमचा मोठा भाऊ असलेला मराठा समाज याचा जर या ओबीसी समाजात जर समावेश झाला तर आमच्या वाट्याचं जे आरक्षण आहे ते हिरावून जाणार आहे. यामुळे आमच्या संपूर्ण ओबीसी समाजामध्ये प्रचंड असंतोष आणि भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आमची सरकारला अशी विनंती आहे की आमचा मोठा भाऊ असलेल्या मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं, त्यास आमचा अजिबात विरोध नाही. आमचे नेते आदरणीय भुजबळ साहेब यांनी याबाबत अगदी विधानसभेत आणि जाहीर सभेत सुद्धा सांगितलेलं आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा अजिबात विरोध नाही आहे, फक्त त्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं आणि तसं आरक्षण त्यांना मिळावं यासाठी आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी आहोत. परंतु आम्हीच उपाशी आहोत. त्या 27% आरक्षणामध्ये जवळपास 375 जातींना लाभ, काही जात आज अद्याप त्याचा लाभ मिळाला नाही आहे. तर पुन्हा एकदा राज्य सरकारला आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब आणि या तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांना आम्ही आज निवेदन देणार आहोत आणि त्या निवेदनामार्फत आमची अशी मागणी आहे की आमच्या या इतक्या मोठ्या असलेल्या ओबीसी समाजाला याच्यावर अन्याय करू नका, तुम्ही मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, असे आम्ही अशा प्रकारे निवेदन आज आम्ही देणार आहोत.
आज आपणास ओबीसींच्या हक्कासाठी शासनाच्या दारी अशा घोषणा द्यायची वेळ आली आहे आणि याचे कारण एकमेव कारण सरकारने घेतलेला निर्णय अत्यंत खेदजनक, म्हणजे कोणालाही समजेल, लहान मुलालाही समजेल आज परिस्थिती काय चालली आहे. आज व्हॉट्सअपवर बघितलंय, आमचे वडील बंधू मराठा समाज यांना जे घाईघाई जातीचे प्रमाणपत्र दिले जात आहेत, त्या ठिकाणी स्पष्ट स्पष्ट जातीच्या ठिकाणी खाडाखोड कुणबी असे लिहिलेलं आहे. आम्ही आजपर्यंत कुणबी या जातीसाठी कधीही त्यांना वाईट म्हटलेलं नाही किंवा आमच्यात ते नको असं म्हटलेलं नाही आणि अजूनही म्हणत नाही. परंतु जे खोटे नाटक करून केले जात आहे त्याला आमचा ऑब्जेक्शन आहे, त्याला आमचा विरोध आहे. आज भुजबळ साहेब आणि इतर आमदार मंत्री ओबीसीचे जे झटत आहे ते याच कामासाठी झटत आहेत. आम्हाला काही नको, आम्ही कोणाला विरोध करत नाही, फक्त आम्ही आमचं संरक्षण करतोय.
ओबीसीच्या वतीने सिन्नर तालुक्याच्या समता परिषद ओबीसी बांधव एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही आज जमलो आहे. गेल्या कित्येक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये जे ओबीसीची जी चळवळ चालू आहे, कुणबी मराठा ओबीसी हा जो वाद आहे, या देशाचे नेते माननीय भुजबळ साहेब व त्यांच्यासोबत असले सगळे ओबीसी नेते हे झगडत आहे एका न्यायासाठी. माझं एवढंच म्हणणं आहे का 2-4 दिवसापूर्वी जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी जे जाहीर केलं, याच्यामध्ये आम्हाला एक म्हणायचं आहे का हो, तुम्ही आमचा आरक्षण नेमकं दिलं कोणाला? सगळे सोयऱ्याचा अर्थ काय? सगळे सोयरे म्हणजे निश्चितच होत नाही ना, मग नेमकं कोणाला दिलं हे समजत नाही. आता मी एक तुम्हाला उदाहरण सांगतो. या ठिकाणी जर आमचा ओबीसी बांधव एका ठिकाणी नोकरीला गेला आणि त्या ठिकाणी कुणबी मराठा एखादा आला आमचा मोठा बांधव, तर त्या ठिकाणी कोण नोकरी लागणार? अहो ह्या मोठा असल्यामुळे 5-10 लाख रुपये काही भरून काही करून आमचा ओबीसी बांधव घरी येईल, तो नोकरी लागेल, म्हणजे आम्हाला न्याय राहिलाच नाही ना. आमचं म्हणणे संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आहे, या संविधानाला सुप्रीम कोर्ट हायकोर्ट याला अधीन राहून तुम्ही हे आरक्षण मंजूर करावं. या ठिकाणी भुजबळांवर विनाकारण तोंडसुख कोणी घेऊ नये. भुजबळ साहेब हे कोणाचे विरोध नाही, कोणाच्या समाज विरोधक नाही, फक्त आमच्या ओबीसीचं आरक्षण कमी होऊ नये एवढीच विनंती करतो.
शाहू आंबेडकरांच्या विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी या आरक्षणाचे जनक शाहू महाराज, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने या ठिकाणी जी काही घटना लिहिली त्या घटनेच्या आधारे या ठिकाणी OBC असेल, ST असेल, SC असेल यांना आरक्षण मिळालं आणि त्याच्यावर या ठिकाणी या मनुवादी संस्कृतीने आणि या महाराष्ट्र सरकारने घेतलेला जो निर्णय आहे अतिशय चुकीचा निर्णय आहे. लहान पोरांनी जरी वाचलं तरी ती घटना समजेल आणि तो GR समजेल की अतिशय एकतर्फी निर्णय या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे आणि अतिशय चुकीचा निर्णय आहे. या ठिकाणी या समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळ साहेबांनी असेल, शेंडगे साहेब असेल, पडळकर साहेब असेल, जानकर साहेब असेल, या सर्वांच्या माध्यमातून हा जो लढा उभा केलेला आहे या लढ्याचं प्रातिनिधिक स्वरूपात आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे आणि हे खोटा काढलेला GR या ठिकाणी त्वरित या ठिकाणी त्यांना स्थगित करावं आणि ही प्रातिनिधिक स्वरूपात ही लढाई या ठिकाणी आजपासून चालू झालेली आहे. या ठिकाणी अधिक हे जर GR जर या ठिकाणी रद्द केला नाही तर त्या GRच्या रद्द करण्यासाठी अधिक स्वरूपात या ठिकाणी तीव्र लढा या ठिकाणी रस्त्यावर येऊन पुकारला जाईल.
तहसीलदार आणि माणिकराव कोकाटे साहेब यांना देण्यासाठी सर्व OBC समाज एकत्र झालो आहोत. या आजच्या ज्या आंदोलनामध्ये सुतार, लोहार, चांभार, माळी, सर्व समाजातले लोक आज इथं आंदोलनामध्ये उपस्थित आहेत. आजचं आंदोलन जे आहे ते फक्त जे नवीन मसुदा जो जाहीर केला आहे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी त्याच्या विरोधात आहे. तर त्यांनी जे मागणी केली आहे की सगळे सोयरे, सगळे सोयरे या शब्दाचा अर्थ फार मोठा होतो. या सगळे सोयरे या शब्दाला आमचा सर्व समाजाचा जाहीर विरोध आहे. या GRमुळे सर्व जे कोणी लहान लहान छोटे मोठे घटक असतील त्या घटकांना फार मोठा फटका बसणार आहे. कारण जे छोटे मोठे समाज आहे ते संपुष्टात येण्याची याच्यामधून दाट शक्यता आहे. त्यामुळे आमचा या GRला आणि या मसुद्याला फार तीव्रपणे विरोध आहे आणि ह्या आंदोलनाचा मुख्यमंत्र्यांनी नोंद घ्यावी असं आमचं सर्वांचं मत आहे.
मुंडे साहेबांनंतर या महाराष्ट्रात आणि देशात ओबीसीचं नेतृत्व आदरणीय भुजबळ साहेब पूर्ण ताकदीनिशी करत आहे. दुर्दैवानं गेली 4 ते 5 महिन्यापासून मराठा समाजाचे नेते आंदोलक जरांगे पाटील काही कारण नसताना त्यांना ओबीसीचा स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी कुठल्याही स्वरूपाचा विरोध नाही, नामदार भुजबळ साहेबांचा पण विरोध नाही. कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण द्या अशी स्वतः भुजबळ साहेबांची मागणी आहे, ओबीसीची मागणी आहे. परंतु ते ओबीसीमध्ये न देता स्वतंत्रपणे द्यावं अशी सर्वांची मागणी असताना दुर्दैवानं ते विनाकारण जरांगे टीका करतात. काल तर एक दोन शिंदे गटाचे आमदार, एक गायकवाड आणि तो शिरसाट, बापाच्या वयात असणाऱ्या माणसाला अशी एक कमरात लात मारून बाहेर काढा, त्याला हकलून द्या, अशी जी प्रवृत्ती आहे. याच्यानंतर त्यांनी असे भुजबळ साहेबांबद्दल आम्ही एक ओबीसी म्हणून सांगतो, याच्यानंतर जर असं चुकीचं विधान केलं तर त्यांना भर चौकात त्यांच्या तोंडाला काळं फासलं जाईल.
आम्ही कुठल्या प्रकारचं काही नाही. जोपर्यंत ओबीसी समाज शांत आहे तोपर्यंत शांततेत आहे. आमचा मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये कुठल्या प्रकारचा विरोध नाही, नाही भुजबळ साहेबांचा आहे, परंतु त्यांनी तिकडं घ्यावं. इथंच पहिल्या 374 जाती आणि त्या 374 जातीचा आज एकमेव नेतृत्व फक्त भुजबळ साहेब या महाराष्ट्रात आहे आणि देशात आहे. त्यांना ते नेतृत्व करण्यासाठी ते पुढे आलेले. गेली 5 महिन्यापासून ते सरकारमध्ये, पक्षामध्ये आणि बाहेर संघर्ष करत आहे. म्हणून आम्ही आज कुठल्याही पक्षाचा मतभेद न ठेवता एक ओबीसी म्हणून एकत्र आलेलो आहे.
महाराष्ट्र शासनाने जो GR काढलेला आहे मराठी समाजासाठी, तर भुजबळ एकमेव नामदार भुजबळ साहेब हेच एकमेव व्यक्ती आमच्या ओबीसी प्रवर्गासाठी लढत आहे. का बाकीच्या आमदारांना ओबीसीच्या मतांची गरज नाही का? आज समाजामध्ये ओबीसी प्रवर्गाची जनगणना करा, ओबीसी वर्ग किती आहे आणि मराठा किती आहे. आमचं मराठा आरक्षणाला अजिबात विरोध नाही आणि साहेबांचा पण नाही. तर आमची सरकारला आणि आम्ही आमदार साहेबांना पण निवेदन देणार आहोत. त्यांना आम्ही आज जे मोर्चा ह्या स्वरूपात काढलेला तो एकदम शांततेत काढलेला आहे, याची त्यांनी दखल घ्यावी आणि हा GR जो काढलेला आहे, आम्हाला ओबीसी प्रवर्गातून जे आरक्षण दिलेलं ते कॅन्सल करावं आणि भुजबळ साहेबांसोबत आम्ही आहोत आणि राहणार. आमचा एकमेव नेता फक्त ओबीसीचा जो पाठराखण करणार ते फक्त आणि फक्त भुजबळ साहेब आहेत.
आमचा कोणालाच विरोध नाही आहे. त्यांचं आरक्षण त्यांना सेपरेट द्यावं, आमचं आरक्षण आहे तसंच राहू द्यावं.
महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरापासून जे काही ओबीसीच्या आरक्षणावरून या ठिकाणी ओबीसीला दिलेल्या आरक्षणामध्ये पूर्वीचा कुणबी मराठा आरक्षणामध्ये आहेच आहे. आपल्या पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात या सगळ्यांना ती दाखले दिलेलेच आहे. परंतु मराठवाड्यामध्ये त्या गोष्टीपासून वंचित असल्यामुळं जरांगे पाटील जे काही उपोषणाला बसले होते, त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्याचं रूपांतर थोडंसं पूर्ण महाराष्ट्रभर झाल्याने आणि त्यांच्या मागण्यानुसार पूर्ण मराठा सगळे सोयरे यांना कुणबीचे दाखले देऊन या ठिकाणी आम्हाला कुणबीमध्ये सामील करावा. या ठिकाणी आमचे नेते भुजबळ साहेब असतील, ओबीसीचे महाराष्ट्र लेवलचे देश पातळीचे सर्व नेते असतील आणि आम्ही सर्व कार्यकर्ते असू. आमचं म्हणणं आहे का मराठा समाजाला जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे आणि खऱ्या अर्थाने जे या गोष्टीपासून वंचित आहे त्यांना आरक्षण देण्यासाठी आमचा कुणाचाही विरोध नाही. त्यांना स्वतंत्ररित्या मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ओबीसीवर अन्याय होणार नाही आणि मराठा समाजावर अन्याय होणार नाही. अशा बाबतीतला मध्य काढून या ठिकाणी तालुक्याचे लोकप्रिय आमदार माणिकराव कोकाटे हे आपले लोकप्रतिनिधी असल्याने त्यांना आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद अध्यक्ष राजेंद्र जगझाप, त्याच पद्धतीने भगत आणि सर्वच कार्यकर्ते या अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे आज या ठिकाणी तहसीलदार आणि आमदार साहेब यांना या आमच्या मागण्यांचं हक्काचं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. परंतु तालुक्याचे आमदार हे बाहेरगावी असल्याने, कर्नाटक येथे असल्याने राजाभाऊ जगजाप यांच्याशी बोलल्यानंतर या ठिकाणी त्यांचे स्वीक सहाय्यक आमचे मित्र अरुण जाधव यांच्याकडे हे निवेदन आम्ही देत आहे. त्यांनी आमच्या भावना, आमच्या ह्या सगळ्या गोष्टीत आजपर्यंत होणारे भुजबळ साहेबावरचे आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टींच्या तालुक्याला, जिल्ह्याला, नवे कार्यकर्त्यांना याचा त्रास होतोय, म्हणून या ठिकाणी आज आम्ही हे निवेदन त्यांच्याकडे देत आहे. ते निवेदन त्यांनी माननीय आमदारांपर्यंत पोहोचून या बाबतीत आमदारांकडून आम्हाला न्याय मिळावा अशी अपेक्षा या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा समता परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो.